यंदाचा उत्सव साजरा करत असताना आम्ही महत्वाच्या विषयाकडे येतो सहा सप्टेंबरला आपल्या गणपतीचं विसर्जन आहे तुम्ही म्हणताल की गणपती बसायच्या आधीच विसर्जनाची सुरुवात पण हा विषय खूप महत्वाचा आहे म्हणून आम्ही आधी सांगतोय सात सप्टेंबरला खगरा चंद्रग्रहण आहे आणि त्याच खगोलशास्त्र आणि धार्मिक या दोन्ही गोष्टी पाहता आपल्याला त्याच्या बाबतीत विचार करायला लागेल सात सप्टेंबरला बारा वाजून सदोतीस मिनिटांनी वेद चालू होतात ग्रहणाचे आणि वेद काळामध्ये आपल्या घरातले देव असू किंवा मंदिरातले देव असू सार्वजनिक गणपती असतील किंवा इतर कुठलाही देव असू देवता असू यांच्या मूर्ती ग्रहण काळ संपेपर्यंत झाकण्याची प्रथा आहे ओलं फडकं करून आपल्या घरातले देव आणि सगळे झाकले जातात आणि ग्रहणकाळ पूर्ण झाल्यानंतर त्याची पूजा करून स्वच्छ धुवून तो परत स्थापित केला जातो तर आपली गेली अनेक वर्ष आपण बघतोय विसर्जन मिरवणूक ही सव्वीस तास सत्तावीस तास अशी चालत असते खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये वेळ जातो यंदाच्या वर्षी बारा वाजायच्या आत सात तारखेला विसर्जन मिरवणूक संपवावी म्हणून आम्हाला काही महत्वाचे निर्णय या ठिकाणी घ्यायला लागत आहेत बारा वाजायच्या अशासाठी त्याचं कारण आधीच सांगितलं बारा चतुर्दीशला वेळ सॉलू होत आहेत प्रत्येक गणपती मंडळाचा गणपती हा आपापल्या मंदिरात ज्या ठिकाणी आपण ठेवतो त्या ठिकाणी ठेवण्याची व्यवस्था प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षांनी पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी करावी अशी सर्वांचीच भावना आहे आणि त्याच्या मागे धार्मिक कारण सुद्धा आहे याच कारणासाठी आणि सर्व मंडळांना लवकर विसर्जन करण्याची मदत व्हावी म्हणून आम्ही यावर्षी आपल्याकडे प्रेसनोट आता पोहोचल पोहोचले असेल कदाचित आम्ही यावेळेला असा निर्णय घेतोय दरवर्षी आम्ही संध्याकाळी सात वाजता आरती करून निघायच्या तयारीत असतो परंतु यावर्षी सर्व मंडळांच्या सोयीसाठी सर्व कार्यकर्त्यांच्या सोयीसाठी नागरिकांच्या भाविकांच्या सोयीसाठी आम्ही यावर्षी ज्या ठिकाणाहून गणपतीची मिरवणुकी सुरुवात होती त्या टिळक पुतळ्यापासून मानाचे पाच गणपती गेल्यानंतर लगेचच आमच्या मिरवणुकीला आम्ही सुरुवात करणार होतो हा अत्यंत महत्वाचा आणि धाडसी निर्णय आम्ही घेतोय कारण एकशे बत्तीस तेहतीस वर्षाची ही परंपरा आहे या परंपरेमध्ये आता पहिल्यांदाच खंड पडतोय पण हा खंड पडत असताना त्यामागे दोन कारण आहेत पहिलं कारण ग्रहणाचं आम्ही तुम्हाला सांगितलेच आहे आणि गेली तीन चार वर्ष करोना काळापासून आम्ही सात वाजता म्हणजे सात वाजता गणपतीच्या आरती करून संध्याकाळी तयार असतो पोलीस प्रशासनाकडनं सुद्धा आम्हाला विचारणं होती तुमची तयारी असेल तर आम्ही मार्ग रिकामा करून दिलेला आहे तर आपण त्वरित निघा त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही सात वाजता मंडई परिसरातून विसर्जनाला मार्गस्थ होतो परंतु बेलबाग चौकात यायला आम्हाला पहाटेचे साडेचार पाच वाजता हा तीन वर्ष काम कुठल्याही प्रकारचं सहकार्य पोलिसांच्या वतीने आम्हाला होत नाही त्यांनी दिलेला शब्द ते पाळत नाहीत त्यामुळं आम्हाला हा निर्णय घ्यावा लागतोय या दोन गोष्टी महत्वाच्या या कारणासाठी घेतोय आणि दुसरं म्हणजे आमच्या सर्वच मंडळांना विनंती राहील की त्यांनी आपले ढोल पत्क असतील त्याची संख्या कमी करावी फक्त विसर्जन वेळेत होण्यासाठी आणि गेले अनेक वर्ष गेली तीन चार वर्ष मी आता सांगितलं तुम्हाला अनेक भाविकांचे आम्हाला फोन येतात की आम्ही पहाटेपर्यंत तात्काळ आपल्या गणपतीच्या दर्शनावर थांबत असतो परंतु तुम्हाला खूपच उशीर होतो त्यामुळे आम्ही लवकर निघण्याच्या तयारीत असतो आणि लवकर घरी जातो आमचं दुर्दैव आम्हाला दर्शन घेता येत नाही तर तुम्ही सगळ्यांनी मिळून हा काहीतरी चांगला निर्णय घ्या अशी भाविकांची पण मागणी होती म्हणून आम्ही हा निर्णय घेतो विसर्जन मिरवणूक सुरू झाल्यानंतर पाचवा गणपती जेव्हा शेवटचा निघेल टिळक पुतळ्यापासून त्याच्या मागे आम्ही आमची विसर्जन मिरवणूक सुरू करणार कोणाला काही विचारायचं असेल तर नाही नाही आमचं दगडू शेटच्या बद्दल आमचं काहीच म्हणणं नाही त्यांना चार तर वेळेस त्यांनी चार निघावं आम्हाला अडीच वाजता मार्ग मिळाला त्याने अडीच वाजता निघून जाऊ कदाचित दगडूशेठच्या शेठच्या आधी बंद दगडू आमच्या मागे येईल किंवा ते किती वेळ लागतो त्याच्यावर अवलंबून आहे परंतु आम्ही मानाच्या गणपतीच्या मागे आहोत मी आपल्या प्रेसनोट मध्ये स्पष्ट लिहिले या वर्षी बसून आम्ही ही सुरुवात केलेली आहे आणि ही कायम स्वरूपी राहील म्हणजे ग्रहणामुळे या वर्षी करतो आणि पुढच्या वर्षी परत आहे तसं असं काहीही नाही या वर्षीपासून आम्ही दरवर्षी मानाच्या गणपतीच्या मागे विसर्जनाला सहभागी होणार आहोत नियंत्रण आहे आम्ही प्रत्येकाला विनंती करतो नियंत्रण आम्ही सर्वच गणप गणपती मंडळ आम्ही एकत्र असतो पुणे शहरातले प्रत्येकाची एकी आमचं ब्रेद वाक्यच एकी हेच बळ म्हणून तर आम्ही कुणाला दोष देणार नाही फक्त आम्ही त्यांना विनंती करणार की आपली ढोल पथकाची संख्या किंवा आपला जो ताफा असतो मोठा त्याची संख्या कमीत कमी ठेवावी जेणेकरून विसर्जन मिरवणूक लवकर संपवता येईल आणि नागरिकांना आणि मंडळाच्या ना लोकांना सुद्धा कुणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास न होता विसर्जन मिरवणूक पार पडेल त्याची माहिती तुम्हाला विसर्जनाच्या आधी आम्ही देणार आहोत त्याची प्रेस कॉन्फरन्स घेणार होतो परंतु आमच्याकडे मंडई मंडळाच्याकडे कमीच असते एक बँड एक डोळ पथक असतो भाऊ रंगाने मी निर्णय घेतलाय की कमीत कमी आम्ही पथक लावू म्हणून इतर मंडळांना आमची विनंती त्यांना आम्ही सांगतोय म्हणजे आम्ही करायचं नाही असं नाही आम्ही सुद्धा त्याचा विचार निश्चित करणार त्याचा फायदा सर्व भाविकांना नागरिकांना व्हायला पाहिजे त्यांच्या दृष्टीने गणपतीचं दर्शन घेणं खूप गरजेचं आहे आणि त्या दर्शनासाठी लाखो लोक रस्त्यावरती असतात आणि माझ फक्त लक्ष्मी रोडच्या मंडळांनाच नाही टिळक रोड असेल केळकर रोड असेल कुपटेकर मार्ग असेल या सर्व मार्गातील मंडळांना विनंती की त्यांनी आपल्या पटकाची संख्या कमी करावी आणि डीजेचा वापर शक्यतो करू नये कारण त्याच्यामुळे होणारा त्रास त्यातून नागरिकांची होणाऱ्या तक्रारी या होऊ नयेत म्हणून हा निर्णय त्यांनी पण घ्यावा अशी आमची सर्वांची